निफाडला पोलीस स्टेशनतर्फे अंमली पदार्थ विरोधी मॅरेथॉन संपन्न. निफाड शहरातील शांतीनगर चौफुलीवर आज सकाळी 6 वाजता निफाड पोलीस स्टेशन आणि निफाड नगरपंचायतीच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी भव्य रॅली आणि मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी प्रमुख अतिथी म्हणून नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, आमदार दिलीप काका बनकर, पोलीस उपअधीक्षक कांतीलाल पाटील, पोलीस निरीक्षक गणेश गुरव, निफाड नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष अनिलजी कुंदे आणि नगरसेवक उपस्थित होते. उपस्थित विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ विरोधी शपथ देण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते उपस्थित मॅरेथॉन स्पर्धकांना हिरवा झेंडा दाखवण्यात आला. हजारो मॅरेथॉन स्पर्धक स्पर्धेत धावले. या स्पर्धेत 15 स्पर्धकांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. OTVसाठी प्रतिनिधी किशोर बस्ते, निफाड.
एक मिनिट, सिग्नल दिल्यानंतर आपण सुरू करत आहोत. On your mark, set, go! Junior college गट, ज्युनियर कॉलेज गट इकडे यायचंय. ज्युनियर कॉलेज, चला मागे, मागे व्हा, मागे व्हा. थांबायचंय. काही मोटरसायकल असणार आहेत. ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स रेडी नाहीये. Relax, relax. हे मुली, चला या इकडे.